अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth महाराज की जय. चला तर आपण दिवसभराची जी कामे आटोपून जे संध्याकाळी आपण रात्री झोपतो, मग रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करायची आणि ही नक्की करून बघा. मग प्रार्थना कशी करायची आहे? हे स्वामीराया, हे घर तुमचे आहे आणि मीही तुमचीच आहे. जे आपण तुम्ही कराल हे माझ्या भल्यासाठीच, आनंदासाठीच कराल. पण मी जी सेवा करते त्यात कधीही खंड पडू देऊ नका आणि माझे मन विचलित होऊ देऊ नका. आणि माझ्याकडून काही चुकीचं घडत असेल तर स्वामीराया त्या गोष्टींना आळा घाला आणि स्वामीराया तुम्ही या जगातील सगळ्या लोकांच्या पाठीशी राहून आशीर्वाद द्या. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा आणि माझ्या परिवाराचे आणि माझे रक्षण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth महाराज की जय. अशी प्रार्थना करून नंतरच आपण झोपावे. श्री swamisamarth.